नंदीच्या कानामध्ये सांगायचं.
श्री कल्याणेश्वर शिव मंदिर Telankhedi Nagpur.
घंटी वाजवते.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असा हा आपला पवित्र श्रावण महिना आता सुरू झालेला आहे. त्यातलाच हा पहिला सोमवार. या वर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आले आहे आणि या प्रत्येक सोमवाराचे एक अन्य साधारण महत्त्व असते. त्यातलाच हा पहिला श्रावण सोमवार ज्या दिवशी आपण आलो आहे, श्री कल्याणेश्वर मंदिर Telankhedi Nagpur अतिशय प्राचीन मंदिर आहे.
आतमध्ये पण होत. पाहशील, तिकडेच काढू आपण.
या दिवशी कोणती शिवमुठ व्हावी तर या दिवशी तांदळाची शिवमुठ व्हावी.
आज आपण श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि आज आपण आलो आहे कल्याणेश्वर शिव मंदिर Telankhedi इथे. तुला माहिती आहे का याचा इतिहास वगैरे काही, की किती वर्षापासून वगैरे हे मंदिर आहे?
नाही, पण असं छान रेखीव दिसतंय.
200-250 वर्ष झाले याला. आधी भोसलेंच्या याच्यामध्ये होतं ते,
हा,
नंतर मग ते जसं हा
नंतर ते शेवाळकरकडे गेला 1995 मध्ये. म्हणजे ऐकल्या ऐकल्यासारखं आहे, पण हे आधी भोसलेंकडे होतं आणि मग ते काहीतरी खटला त्यांचा कोर्टाचा आणि मग ते शेवाळकरकडे आलं आणि आता तसं पुढे सुरू आहे.
हा हम्म हा ते सगळं आणि आता हा आणि
पण 250 वर्ष जुनं आपल्या nagpurमध्ये आहे.
तर आता हो जुनं nagpurमध्ये आहे. इथे पण कल्याणेश्वर मंदिर हे एक आणि महालला आपल्या तिथे
हा हो, कारण गुगल वरती सर्च केल्यावरती 2 मंदिर दिसतात.
तिथे बडकं केलं की ते हा, तर तिथे पण एक कल्याणेश्वर मंदिर आहे. ते अगदी तिथे मार्केट एरियामध्येच आहे ते मधोमध.
तिथे जायला पाहिजे.
हो, आपण पुढला सोमवार तिथे जाऊया.
ठीक आहे,
चल मग आज आपण इथलं दर्शन घेऊया पहिले.
हो.
चला तर मंडळी, मी आज तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी आम्ही या कल्याणेश्वर मंदिरामध्ये जे आलो आहे तिथले तुम्हाला मी शिवलिंगाचं दर्शन ते आम्ही दाखवतो तुम्हाला.
बोला हर हर महादेव.
बोला हर हर महादेव.
चला,
आणि मंडळी इथे अभिषेक सुरू आहे, तर आपण पण दर्शन घेऊया.
आपल्याच शहरात इतकं भव्य दिव्य प्राचीन अशी वास्तू पाहायला मिळते तेव्हा असं छान वाटतं एकदम.
मिळते बघ ना किती रेखीव मंदिर अगदी.
बांधून ठेवली आहे बेल.
मी असं ऐकलंय विकिपीडियामध्ये की हे पोल जे आहेत हे एकूण 97 पोल आहे इथे, आणि हे जे मंदिर आतमध्ये आहे ते काळ्या दगडातलं आहे, एका दगडात कोरलेलं,
हा हो का, काळ्या दगडा. तर ते इथलं इथपर्यंत जे बांधकाम आहे हे बघ ना, काळ्या दगडांमध्येच आहे.
आतमधला गाभाऱ्यातला भाग. हा,
इथून इकडे जे आहे हे मार्बल मध्ये हे नवीन, तरी याला पण बरेच वर्ष झाले असेल.
हे नवीन आहे. पण हिस्टॉरिकल डिपार्टमेंटमध्ये प्राचीन याच्यात याला अजूनही ग्रेड 1चा वास्तू ठरवलंय, म्हणजे जिथे अजूनही बांधकामाची किंवा वेगळ्या पुनर्तपासणीची किंवा पडेल किंवा इंश असं सगळ्या वस्तूची गरज नाहीये,
हो नाही आहे. आणि आपण जरा लवकर आल्यामुळे गर्दी थोडी कमी आहे.
कमी मिळाले.
चला मग आपण दर्शन करूया. नंदीचं दर्शन पहिले घेऊ.
एवढं जुनं मंदिर आहे की याला अजूनही पाणी असं पाझरतंय, ते लागतंय हाताला, अगदी थंडगार.
पूजा
हो,
गुरुजी आम्ही करू शकतो का पूजा?
आता महादेवाचं ध्यान करायचं, महादेवाला प्रार्थना करायची. महादेवाचं ध्यान असं आहे की महादेवाचा रंग कसा, महादेव कशावर बसलेले आहे, कुठे बसलेले आहेत, त्यांनी काय धारण केलेलं आहे, त्यांचे मुख किती आहे, त्यांना डोळे किती आहे. डोळे किती महादेवाला? हा, तेवढंच माहिती आपल्याला. पण मुख किती माहिती का? तोंड किती आहे त्यांना? 5 आहे. आता त्यांचं ध्यान कसं आहे ते मी तुम्हाला म्हणून संस्कृतमध्ये ते म्हणून दाखवतो, मग नंतर सांगतो तिथं काय रूप आहे, कसं आहे, कुठे बसलेले आहेत, सगळी त्यांची उत्पत्ती केव्हा झाली आहे, आणि सगळं जग त्यांना का म्हणून वंदन करते. हात जोडा, नमस्कार करायचा. ध्यायन्ति प्रियं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरां भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् सुतममरगणैर् जागरमृत्युं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. गंगातरङ्गरमणि मलयाचलसम्भूतं चन्दनागरुसम्भवं चन्दनं देव देवेश स्नानार्थं. वळीत पाणी घ्यायचं. तैले लक्ष्मीर्जले गंगा यतस्तिष्ठति मयप्रभो तन्नां स्नानार्थं जलतैले.
नंदीच्या कानामध्ये सांगायचं. पाणी इथे बाजूनीच नळ आहे दिले.
हा,
आणि हे बघ तांब्या किती ठेवले आहे इथे.
ओ असं.
प्रत्येकाने घ्यायचं इथला पाणी घ्यायचं तिथनं आणि अभिषेक करायचा.
हा, आणि अभिषेक करायचा.
असं म्हणजे कुठेच तुला आपल्या एवढ्या ह्याच्यामध्ये एकही मंदिर नाही मिळणार की स्वतः तिथे स्पर्श करून आपल्याला पूजा करता येईल.
हा, पण त्यांनी एक कळकळीची विनंती केली आहे की पिंडीवरती दही दूध तुम्ही टाकू नका.
बघितलं ना तू आता की दही, हा ते टाकू नका म्हणून. 15 वर्ष झाले आहे आता त्याला बंदी आणली आहे त्यांनी तिथे दही दूध.
मी म्हटलं शिवलिंग ना माझं ना तुझं, पण त्याची झीज होते, तर तुम्ही पाणी टाका जेवढं टाकायचंय. म्हणजे ही गोष्ट नोट डाऊन करण्यालायक आहे की आपण दही दूध जे नेतो घरून किंवा विकत घेतो आणि आणतो ते नको आणायला पाहिजे. तसं तिथे मेन्शन पण आहे की पाणी टाका, अभिषेक करा आणि मनाभावे पूजा करा.
हो, पाणी किती पण तुम्ही टाका. हे बघ त्यांनी एवढं म्हणजे सोय करून ठेवली.
सोय केली आहे इतकी मस्त.
असं कोणत्याच मंदिरामध्ये एवढं दिसत नाही आपल्याला.
नाही,
म्हणजे खूप छान, मला तर खूप प्रसन्न वाटलं एकदम आज पूजा करून.
म्हणजे पहिला सोमवार आमचा उत्तम उत्तम गेलेला आहे.
उत्तम गेला आहे. आणि तसं पण ते कोणत्याच मंदिरात आपल्याला पहा कापू बाहेर त्यांनी व्यवस्थित सोय करून ठेवली आहे अशी.
पण हे मस्त आहे, अगं वेगळं बाहेर.
हा, वेगळं एकदम छान.
जेवढे तुम्हाला धूप कापूर अगरबत्त्या लावायचा आहे लावा. जय हनुमान.
जय हनुमान संकट मोचन.
ह्याच बाजूला तेलंखेडीचा प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे. खूप वरती चढावं लागतं.
वर चढावं लागत असेल.
कृपया मूर्ती में पाणी ना डाले.
किती सुंदर आहे बघ.
डोळेच अप्रतिम असतात सगळ्या देवांचे. आणि इथे भरपूर जागा आहे.
बसायला पण बघ ना, छान व्यवस्था केली आहे त्यांनी.
2 ऑगस्ट पासून 10 ऑगस्ट पर्यंत हवन वगैरे सगळं होणार असं मेन्शन आहे.
झाडं वगैरे बघ ना, मोठे मोठे किती सुंदर.
जुने असेल हे तेवढेच.
तेवढेच.
असंच आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या नेक्स्ट सोमवारी आम्ही जाणार आहे परत कल्याणेश्वर मंदिर, पण हे नाही, हिनी म्हटल्याप्रमाणे महालातलं ते पण स्वयंभूच आहे.
कल्याणेश्वर. हो, ते पण प्राचीन, खूप वर्षांचं, म्हणजे त्याचा इतिहास पण खूप जरा आहे जुना.
तिथे जवळजवळ अजून आहेत ना,
तर हो, एक पाताळेश्वर पण आहे तिथेच जवळ, तर तिथलं पण आपण घेऊया दर्शन.
म्हणजे आपले 4 सोमवारी 4 पिंडींचे
हा, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण जाऊया.
दर्शन होतील. असेच व्हिडिओज पाहण्याकरता आम्हाला फॉलो करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हर हर महादेव बोला. मस्त श्रावण सुरू झालाय, छान खा, स्वस्त राहा, बाहेरचं खाऊ नका आणि नेक्स्ट एपिसोड साठी रेडी राहा.
<laughs>
बाय.
बाय.